आतंकवादाला प्रोत्साहन देणाऱ्या झाकीर नाईक याला आंतरराष्ट्रीय आतंकवादी म्हणून घोषित करावं अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केली आहे.
हुडा टीव्ही नावाच्या यूट्यूब चॅनलवर मुलाखत देताना इस्लामिक रिसर्च फाउंडेशनचे डॉक्टर झाकीर नाईक यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केली. यातून कोट्यवधी हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या हिंदू मंदिरांविषयी समाजात जातीविद्वेष, घृणा आणि शत्रुत्वाची भावना पसरून दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचं कृत्य झाकीर नाईक यांनी केलंय. यामुळं संयुक्त राष्ट्रसंघात झाकीर नाईक याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्यासाठी तसंच त्याला भारताच्या स्वाधीन करण्यासाठी मलेशिया सरकारवर भारत सरकारनं दबाव निर्माण करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीनं केंद्रीय गृहमंत्र्यांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन
आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की मलेशियामधून त्याचं प्रत्यार्पण करून भारतामध्ये त्यांना प्रचलित कायद्याप्रमाणे शिक्षा द्यावी किंवा मलेशियावर सरकारवर दबाव आणून तिकडे त्याला शिक्षा द्यावी. दुसऱ्या बाजूला आज तो भारतामधून फरार आहे, त्याच्या संघटनेवर भारतामध्ये बंदी आहे, तरीसुद्धा त्याच्या भाषणाची अनेक व्हिडिओ 50हून अधिक सोशल मीडियाच्या खात्यामधून दररोज प्रसारित होत आहेत. त्यामुळे हे सर्व खाती तात्काळ शासनाने बंदी घालावी, बंद करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही आशा करतो की शासन लवकर त्याच्यावर उपाययोजना करेल.
त्यांना केंद्रीय गृहमंत्र्यांच्या नावानं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे यांच्यासह संदीप ढगे, धनंजय बोकडे, शुभम रोहिटे, बसवराज पाटील आदींची उपस्थिती होती.